नवोपक्रम दोन हजार चोवीस पंचवीस विविधांगी उपक्रमांचा मासिक अभ्यास साध्य करी अध्ययन निष्पत्ती विकास. सादर करते श्री प्रकाश लुटन चव्हाण, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजवन, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. नवोपक्रम सुरू करण्यापूर्वी मी एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांची इयत्ता तिसरीच्या अध्ययन निष्पत्तीला पडताळणी करण्यासाठी पूर्वचाचणी घेतली. या पूर्वचाचणीमध्ये चारही विषयांच्या प्रश्नांचा समावेश करण्यात आलेला होता. या पूर्वचाचणी घेतल्यानंतर त्याच्या निकालाचे विश्लेषण केले असता मला असं लक्षात आलं की विद्यार्थ्यांना अनेक ठिकाणी मार्गदर्शनाची गरज आहे आणि एक विशेष उपक्रमाची गरज आहे. त्यासाठी मी पालक सभा घेतली. पालकांना यावर्षी विद्यार्थ्यांना अध्ययन निष्पत्ती पातळी गाठण्यासाठी जो उपक्रम सादर करायचा आहे त्याची माहिती देण्यात आली आणि सहकार्याची अपेक्षा केली. त्यानुसार विविधांगी उपक्रमांचा मासिक अभ्यास साध्य करी अध्ययन निष्पत्ती विकास हा उपक्रम मी राबवायचे ठरवले. यामध्ये मुलांना स्वतः शिकण्याची संधी देणे, पाठ्यपुस्तकाच्या पलीकडे जाऊन शिक्षण देण्याची संधी उपलब्ध करून देणे, एकविसाव्या शतकातील कौशल्य प्राप्त करणे, समन्वय पद्धत, जोडी पद्धत, विषय मित्र या माध्यमातून शिकण्याचे स्वातंत्र्य देणे, विद्यार्थ्याची जिज्ञासू वृत्ती, सौंदर्य दृष्टिकोन, नवनिर्मिती क्षमता जोपासणे, तसेच त्यांच्यामध्ये निरीक्षक वृत्ती आणि संशोधक वृत्तीला चालना देणे हे उद्दिष्ट ठरवले. त्या अंतर्गत मी दरमहा अशा दर्जेदार अशा मासिक अभ्यासिका निर्मितीकडे वळालो. प्रत्येक महिन्याला विद्यार्थ्याला मासिक अभ्यासिका ही मोफत वाटप करण्यात आल्या आणि त्या मासिक अभ्यासाच्या माध्यमातून विद्यार्थी आपले अध्ययन सुधरू लागले. घरी ज्या कृती आहेत त्या पूर्ण करण्यासाठी विद्यार्थ्यांना त्यांचे माता पालक सहकार्य करू लागले. मासिक अभ्यासिकामध्ये चारही विषयांच्या विविध गोष्टींचा, घटनांचा, प्रश्नांचा, कृतींचा समावेश केलेला असायचा, मुलाखतींचा समावेश केलेला होता आणि त्यामुळे पालकांच्या मदतीने विद्यार्थी स्वयंअध्ययनाने अध्ययन निष्पत्ती गाठण्यापर्यंत पोचू लागले.
आज आम्ही नकाशा सोडवून दाखवणार आहोत.
विद्यार्थ्यांसाठी मी प्लायवूडचे दोन बाय दोनचे फळे तयार केले. यामध्ये चारही विषयांच्या विशेष कृतींचे रेखांकन केले आणि विद्यार्थ्यांना त्या फळ्यावर बसून स्वयंअध्ययन साधे पद्धतीने शिकण्याची संधी दिली. इथे माझी मुली नकाशे भरत आहेत. दुसऱ्या फलकावरती विद्यार्थी हे गणित सोडवत आहेत, तर काही विद्यार्थी गटाने इंग्रजीचे जे छोटे छोटे शब्द आहेत ते शब्द एकमेकांच्या सहकार्याने समजून घेत आहेत, खेळाद्वारे ते शिकत आहेत. काही मुलं मराठी विषयाचा अभ्याससुद्धा करताना दिसत आहेत. विविधांगी अभ्यासाची संधी या फलकाच्या माध्यमातून मला देता आली. तसेच या फळ्यांबरोबरच मी विद्यार्थ्यांसाठी हजारो लॅमिनेशन कार्ड्स तयार केलेले आहेत आणि याच्यातसुद्धा प्रत्येक विषयाच्या कृतींचा समावेश आहे, प्रत्येक मासिक महिन्याचा कृतींचा समावेश आहे.
विद्यार्थ्यांचे अध्ययन निष्पत्ती प्राप्त झाली का नाही हे तपासण्यासाठी मी ऑनलाईन टेस्ट आणि डिजिटल गेम तयार करत असतो. त्यासाठी विद्यार्थ्यांना सहा टॅब, दोन लॅपटॉप, दोन मोबाईलची सुविधा आहे.
स्किल आम्ही या पद्धतीने डेव्हलप केलेला आहे. चला.
Hello, I am a fat green cabbage. Who are you? Hello, I am a smart white rabbit and I eat cabbage. Ah, ah, ah. Hello, I am a bushy leafy carrot. Who are you? I am a smart white rabbit and I eat carrot. Ah, ah, ah. Hello, hello, I am a big red rabbit. Who are you? Hello, I am a smart white rabbit and I eat tomato. I am a green leafy vegetable. Who are you? Hello, I am a smart white rabbit and I eat green leafy vegetable. Ah, ah, ah.
Who are you?
Hello, I am a smart white rabbit and I
Hello, I am Super Duper Cleo Fox and I eat smart white rabbit.
The Pranjal is standing between Lalit and Viraj.
In front of.
The, the Atharva is standing in front of the board.
Very good. चला पुढे.
The chair is behind the table.
Very good.
Among the Pratiksha is only one girl playing among, among the boys.
Very good. त्यांचं कन्व्हर्सेशन स्किल वाढवण्यासाठी पाठ्यघटकाचे आम्ही नाटकात रूपांतर करत असतो. हा विद्यार्थी प्रशिक भालेराव हा टीचरची भूमिका करणार आहे. ही विद्यार्थिनी रिया देशमुख ही कॅटची भूमिका करणार आहे आणि या तीन मुली या किटनची भूमिका करणार आहेत. चला पाहूया आपण ते कशा पद्धतीने सादर करतात ते. Now start.
Three little kittens lost their mittens and they began to cry.
Oh mother dear, we very much fear. We have lost our mittens. Oh my. You naughty kittens lost your mittens, then you shall have no pie. Meow, meow, meow. No, you shall have no pie. Meow, meow, meow.
Three little kittens found their mitten and they began to cry.
Oh mother dear, see here, see here. We have found our mittens. Oh my. Put on your mittens, then put on your mittens, you silly kittens, and you may, and you may have some pie. Purr, purr, purr. Now you may taste the pie. Purr, purr, purr. Thank you.
मासिक अभ्यासिका व दरमहा आयोजित करण्यात आलेले विविध उपक्रम, ऑनलाईन टेस्ट या माध्यमातून विद्यार्थ्यांची प्रगती साध्य झाली की नाही हे तपासण्यासाठी मी सोळा नोव्हेंबर रोजी उत्तर चाचणी घेतली. या उत्तर चाचणीचा निकालाचे विश्लेषण केले असता विद्यार्थ्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात प्रगती साध्य केलेली मला दिसून आली. पंच्याण्णव टक्केपर्यंत विद्यार्थी प्रगत झाले.
त्याचबरोबर मी विषयांनुसार काही अध्ययन निष्पत्तीची पडताळणीसुद्धा केली होती. पूर्व चाचणी आणि उत्तर चाचणीच्या वेळेला केलेल्या पडताळणीनुसार मराठी विषयाच्या सहा अध्ययन निष्पत्तीमध्ये विद्यार्थ्यांनी नव्वद टक्क्याच्या वरती प्रगती झालेली दिसत आहे. इंग्रजी विषयासाठी मी पाच अध्ययन निष्पत्ती निवडलेल्या होत्या, त्याच्यावर काम केले होते. पूर्व चाचणीच्या वेळेला केलेले निरीक्षण आणि उत्तर चाचणीच्या वेळेला केलेल्या निरीक्षणात खूप मोठा बदल मला या ठिकाणी दिसून आलेला आहे. तसेच गणित विषयासाठी सुद्धा मी सहा अध्ययन निष्पत्ती निवड करून त्याच्यावर काम केलेले होते. या सहा अध्ययन निष्पत्तीचा विचार करता पूर्व चाचणीच्या निकालाच्या वेळीची निरीक्षण आणि उत्तर चाचणीच्या वेळेला निरीक्षण याच्यात पंच्याण्णव टक्क्याच्या वरती बदल मला दिसून आलेला आहे. परिसर अभ्यासासाठी सुद्धा मी एकूण पाच अध्ययन निष्पत्ती निवड केलेल्या होत्या, त्याच्यावर काम केले होते. त्याच्यासाठी मासिक अभ्यासिका तयार केलेल्या होत्या. या अध्ययन निष्पत्तीचा निष्कर्ष केला असता पूर्व चाचणी आणि उत्तर चाचणीची तुलना केली तर विद्यार्थ्यांची प्रगती मोठ्या प्रमाणात झालेली आहे. या प्रकारे नवोपक्रमाचे फल मला प्राप्त झालेले आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना स्वतः शिकण्यास प्रेरित करता आले, शालेय वातावरण आनंददायी ठरवता आले. अध्ययन प्रक्रियेत विद्यार्थ्यांना अधिक लक्ष देऊ लागल्याने गुणवत्तेत वाढ झाली आणि अबोल विद्यार्थी बोलके झाले. त्यांना मिळाले ज्ञान चिरकाल स्मरणात राहू लागले. एफ एल एनचे कौशल्य प्राप्त झाली. अध्ययन निष्पत्ती विकास मला साध्य करता आली. धन्यवाद.